नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आजचा बाजारपेठ जो आहे लातूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. आजचा सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे उमरेड टाकी या ठिकाणी चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे सोयाबीन मार्केट एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारभाव आपल्याला स्थिरावलेला दिसत आहे, परंतु यावर्षी जर आपण बघितलं तर पेरा घटलेला आहे आणि पाऊसही मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे. त्यामुळे आता सोयाबीन बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सोयाबीनला चांगलं मार्केट राहील यात काही शंका नाही, कारण बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे नाशिक मार्केट, दोनशे अडतीस क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नाशिक शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट सहा रुपये या ठिकाणी आपल्याला बाजारभाव मिळत आहे. उमरेडमध्ये दोनशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड डाकी या ठिकाणी सरासरी दर शेहेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये उमरेड या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळते. सरासरी दर शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये. अमरावतीमध्ये चारशे क्विंटल अवकाळी तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड शहरामध्ये सरासरी दर पस्तीस ते पंचेचाळीस पॉईंट तीन रुपये अमरावतीमध्ये चारशे क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील मार्केट आहे तुळजापूरच्या एकशे बासष्ट क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तुळजापूर शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते पंचेचाळीस पॉईंट तीन रुपये तुळजापूर या ठिकाणचा आजचा आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट मार्केट, दोनशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये हिंगणघाट या ठिकाणचं मार्केट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जर बघितला, छत्रपती संभाजीनगर चार हजार तीनशे, अमरावती चार तीनशे वीस, परतूर चार हजार तीनशे, हिंगणघाट चार पाचशे रुपये, मुखेड चार पाचशे रुपये, उमरेड टाकी चार हजार सातशे रुपये, बाभुळगाव चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.